आपण रोज अनेक डिजिटल साधनं वापरतो, स्मार्टफोन, लॅपटॉप आणि अनेक ॲप्स. परंतु या तंत्रज्ञानाचा वापर करताना तुमचा डेटा किती सुरक्षित आहे? डेटा चोरी, हॅकिंग आणि फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्यामुळे तुमचा डेटा सुरक्षित ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही स्मार्ट टिप्स, ज्या तुमचा डेटा प्रायव्हसी सुरक्षित ठेवण्यास मदत करतील. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रॉंग पासवर्ड वापरणं. अनेक लोक अजूनही साधे आणि सोपे पासवर्ड ठेवतात, जे सहज लक्षात ठेवता येतील, पण असं करणं अत्यंत धोकादायक आहे. तुमचा पासवर्ड नेहमी कॉम्प्लेक्स आणि युनिक असावा. त्यात अंक, विशेष चिन्ह आणि मोठ्या मोठ्या अक्षरांचा समावेश असावा. त्याचबरोबर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन हा आणखी एक महत्त्वाचा उपाय आहे, ज्यामध्ये तुम्हाला पासवर्डसोबत एक वेगळा कोड टाकावा लागतो, जो एक केवळ तुम्हाला तुमच्या फोनवर मिळतो. त्यामुळे पासवर्ड चोरी झाला तरी तुमचं खातं सुरक्षित राहतं. पब्लिक वायफायचा वापर करताना खूप काळजी घ्या. कॉफी शॉप, रेस्टॉरंट आणि मॉल्समध्ये मोफत वायफायचा वापर करताना तुमचा डेटा हॅक होण्याचा धोका असतो. हॅकर्सना या वायफाय नेटवर्क्समधून तुमचं डिव्हाइस हॅक करणं सोपं असतं. यासाठी शक्यतो पब्लिक वायफाय वापरणं टाळा. जर गरज असेल तर VPNचा वापर करू शकता. VPN तुमचा डेटा एन्क्रिप्ट करतं, ज्यामुळे तुमचं डिव्हाइस सुरक्षित राहतं. तुम्ही वापरत असलेल्या ॲप्सना दिलेल्या परवानग्या नेहमी तपासा. अनेक ॲप्स तुमच्याकडून तुम्हाला आवश्यक नसलेल्या परवानग्या मागतं, जसे की तुमचं लोकेशन, कॅमेरा आणि कॉन्टॅक्ट. एखादं ॲप तुम्हाला अनावश्यक परवानग्या मागतं तेव्हा ते तुमच्या डेटाचा गैरवापर करू शकतं. त्यामुळे ॲप इन्स्टॉल करताना परवानग्या काळजीपूर्वक तपासा आणि तुमच्या सेटिंग्समध्ये जाऊन कोणत्या ॲपला परवानग्या दिल्या आहेत ते पाहून अनावश्यक परवानग्या रद्द करा. तुमच्या डिव्हाइसला अँटीव्हायरस सॉफ्टवेअरने सुरक्षित ठेवा. अँटीव्हायरस सॉफ्टवेअर तुमच्या डिव्हाइसला हॅकिंग आणि मालवेअरपासून वाचवतं. नियमितपणे तुमच्या डिव्हाइसची स्कॅनिंग करा आणि आवश्यक अपडेट इन्स्टॉल करा. तुमच्या इंटरनेट कनेक्शनसाठी फायरवॉल देखील महत्त्वाचा आहे. फायरवॉल तुमच्या डिव्हाइसवर अनवॉन्टेड नेटवर्क ट्रॅफिक येण्यापासून बचाव करतं, जे तुम्हाला सुरक्षित ठेवण्यास मदत करतं. सोशल मीडियावर तुमची वैयक्तिक माहिती उघडपणे शेअर करणं टाळा. अनेक वेळा आपण सोशल मीडियावर पोस्ट टाकताना किंवा प्रोफाईल माहिती भरताना खूप माहिती शेअर करतो, जी अनोळखी लोक पाहू शकतात. प्रायव्हसी सेटिंग नेहमी तपासा आणि तुमची माहिती फक्त मित्रांसोबत किंवा विश्वासू लोकांसोबत शेअर होईल याची खात्री करा. तसेच जास्तीत जास्त वैयक्तिक माहिती सोशल मीडियावर उघडपणे शेअर करणं टाळा. तुमचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नियमित बॅकअप घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बॅकअपमुळे तुमचा डेटा हॅकिंग किंवा डिव्हाइसच्या तांत्रिक बिघाडीमुळे हरवल्यास तो परत मिळवणं शक्य होतं. तुम्ही तुमचा डेटा क्लाउडमध्ये किंवा हार्ड ड्राईव्ह किंवा इतर सुरक्षित ठिकाणी बॅकअप ठेवू शकता.
आजच्या डिजिटल युगात डेटा प्रायव्हसीचं महत्त्व अधिक आहे. तुमचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी हे सोपे आणि प्रभावी टिप्स वापरा. तुमचा डेटा सुरक्षित राहणं म्हणजे तुमचं खाजगीपण आणि ओळख जपणं. चला, या स्मार्ट टिप्स वापरून सुरक्षित राहूया. जर तुम्हाला हाच व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुमच्या डेटाचा प्रायव्हसीसाठी तुम्ही कोणते उपाय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.